तुम्हाला बोललो होतो ना काम पच्चीस. कसं काम काढलाय बघायला बोललो तुम्हाला. आज मासं भेटणार, मासं भेटणार भेटणार.
हव्या हव्याने आला.
ओ बाबा, हा फ्रेश होतील ते. अरे जिवंत पलतील ना अख.
अरे बहुत बड़ा है.
अरे बा मोठे आहेत रे परम, टोके मोठे आहेत ना. हम्म हे घे ना, हे का बारीक आहे का ना? रस्त्यावर पडलेले आहेत ना, त्यांना फक्त उचलात आहेत ना बाई, फक्त उचलात आहेत.
चल तिकडे.
ये देखो आगे वाला, ये पीछे वाला, क्या
मजे लो मजे लो. अरे तेरी माँ तो बड़ी है.
भाई ये देखो ना, ये तीन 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 तीन.
अरे तेरी माँ, रुक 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 रुक.
बाबा हे बघ, थांब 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 जरा, दाखव इकडे दाखव व्यवस्थित. ओ बघ जाग्यावर तो उरली बाईनी. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये. आणि ब्लॉग तर आहे आपला मासा पकडायचा, तुम्हाला माहिती आहे, जाईन तर जाईन, मासा पकडायला जाईन. खांबाल्याचा गँग आलेले ऑलरेडी, ते उरलेले पांढरापूरला, पांढरापूरच्या नाक्यावर आम्ही येवई नाक्यावर आहे सध्या. सो इथून जाणार आपण परत भांडूपला मासा पकडायला. आता जितूची वाट बघतो, पुढं मंग्याची बॉडी उचलतो, त्यांची तोंडा काय तुम्हाला आता दाखवणार नाही अजिबात. डायरेक्ट म्हणजे कुठं माहितीये का, डायरेक्ट मासा पकडायलाच भेटू. नुसतं मोठं मासा असं तोडताव ना, बघा तुम्ही फक्त बघा. पाते नुसतं पाते. कंपनीचा फोन आला काय? हॅलो, आप बोलिए ना सर. नहीं, इंश्योरेंस कर लिया ना मैंने अभी, वो मालूम नहीं, लेकिन मेरे दोस्त ने वो किया. मैं दूसरा गाड़ी लेंगा तो आपसे ही करूंगा. Thank you, thank you sir, thank you. सगळा जाऊ दे, पण असा स्टंट तर कोणीच केला नसेल. ला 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 ला. हा माझी तराची इकडं कसला तरलाय बघ. कंपनीची ऍड करतो का काय तर मला काही समजा नाही. कंपनीची ऍड करायला चढला होता वाटतंय. तर मित्रांनो फायनली पोहोचलो, तुम्हाला मी दाखवला नाही कारण तर काय माहितीये का, आधी सगळ्यांची थोबाडा थोबाडा दाखवली ना का मग इकडे पाऊस पडलेला नसतो. आता फिट पाऊस पडलाय, त्याला पण भरलाय. मासा भेटेल का? भेटेल ना. आणि येता येता तिथं गाडी फसली होती आपली. दादूस लोकांनी सगळे आपली गाडी काढायला मदत केली. काय आहे का तुमचा सिक्रेट? असा काही नाही ना? इकडे बघा हो, या आपली गाडी काढून दिले. ओके धन्यवाद, thank you. गाडी काढली आणि आपला अक्षय ब्रो. चला आता आपण जाऊ मासा पकडायला. बाई आलो नाही तर तिकडे मंग्यानी पकडलाय, मंग्यानी एक पांगण काहीतरी पकडलाय. दाखव दाखव लवकर दाखव.
ओ बाबो, तेव्हा कसा काम आहे सुरुवात. तुम्हाला बोललो होतो ना काम पच्चीस. पोटे करते भाऊजी काय ऐकत नाही. तोंडात एक खाली आला एक. ह्यो बघा इकडे आले करवले आले, करवली पण आले. भाऊजी इकडे बघा, तोंड दाखवा फक्त, बस निघा. झाला तुमचा कामाचा पिल्ला. भाऊजीचा काम पीठ. ओ भाई दुसरा, येस काढ त्याला बघू बाहेर. असा कसा काम दुसऱ्याचा काढलाय. तू पोटला भुरलाय रे आयला तर. आपल्याला काय नाही करायचं, फक्त आपण शूटिंग करायची आणि मासा घरी न्यायचं बस. काय नाही करायचं आज. कोयता आणलाय तरी पण मी मेलाय ना
नाही नाही
भाई. काम पच्चीस, डायरेक्ट काम काढला.
ए हे कशाला आलाय?
व्हिडिओ बनवला
अरे हे रे नाही रे,
याला पकडला बरोबर आला मस्त पैकी. कसं काम काढलाय बघायला बोललो तुम्हाला. आज मासा भेटणार, मासा भेटणार भेटणार.
भेटली भेटली. आम्ही काम पच्चीस केलेले.
दाखव दाखव व्यवस्थित दाखव, लाजू नको. या बा तिसरा काम काढलाय. ही फुल फुल आहे रे वा, फुल याच्यात भरले ती गाबुलीत रे.
बघा काम काय.
हो हो मग या बघ आयला बॉल एवढा बे- बेकार कॅच नसेल घेत, एवढी करवाली घेतो. बेकार काम आहे मंग्याचा. आज मला समजला मंग्या चॅप्टर पण आहे. एक छोटी गेली पण भाऊजी दुसरी मोठी काढले.
थोडा थोडा लेट झाला आपल्याला.
थोडा लेट झालाय.
हे परम परम असलंच तोडतो भोसडीचा.
फडफड करतोय फडफड करतोय फडफड करतोय. काम पच्चीस. पलाला तर कमी नाही शिवा देणार. फडफड करतोय. टाक टाक लवकर टाक. प्लॅनिंग अशी झालेली आहे कारण तर ह्यो मासा कधी घरी नाही नाही पण त्याला आम्ही आधीच सांगून ठेवला, तुझा वाटा घ्या आम्हाला दोघांनी. ओके नक्की ना?
बरं बरं ठीक.
नाही तर तू जागेवाला आहेस ना, गेम करशील.
त्यातले थोडे ते आमच्या बालाला पण द्या.
कोणाला यमनला हट बंद.
हा
फायनली आपल्याला पात्याचा पिल्ला भेटलाय. तर तुझा पप्पाच कुठे आहे रे? लवकर घेऊन ये त्याला इकडं. सध्या तुझा याच्यामध्ये. ओके मंग्याच्या ओठाला लिस्टीप लागली ना लगेच डायरेक्ट. भाई तल्यातला काला पापलेट. अरे काला मासा भेटलाय तो. पापलेट का आता पापलेट. काला मासा काला मासा. अरे अरे यार फायनली आम्हाला सलमान खान मिल गया मेरे को. ये लेके ले गँग भेटली पाटी यार, पकडल्या करवल्या.
गँग भेटली का?
अरे बेकार एवढा मोठा ना. चल ना मग आता चावी बिवी कुठे ठेवले?
चावी कशात ठेवली?
वॉटरप्रूफ आहे का?
नाही
रोशन हम्म, रोशननी फिट काम काढी घेतलं इकडं.
मया जाईल.
ओ my God, काम फिट केलेलं आहे. लय मजा आहे, लय मजा आहे एकदम.
म्हणून मी ते हिशोबाने पागल एखादा टाकीला टाकायला भेटतो ना.
ए, आयचा या बॉम्ब ना इथं नाला काय नाला तला सांग ना. अजून जिवंत तिथे.
जेवण दे.
अरे मग बसल्या जागी मारायचं काम करा, त्यांना मारा. आहे ते जिवंत, त्यांना मारून टाका. आलोच आपण, कोयता काढला म्हणजे विषय संपला.
हे बघ ना किती मले नाही, पण त्या एवढून मले मालाची इच्छा नाही, मोठा पाहिजे. मले जाम आहेत. हे देख डाकू डाकू पकडा डाकू दाखव. आपण पण भाई कोयत्या खाली मारतो ना. हे देख उसका तुकडा किया रे.
एकदम
सो चला भाऊ भेटलेला आपल्याला बरा वाटला. भाऊ कसा वाटतंय तुम्हाला आपल्या व्हिडिओ बघून?
एकदम एक नंबर व्हिडिओ असतो तुमचा.
एक नंबर ना?
हा.
Thank you. आपल्या व्हिडिओ बघतात
अरे एकदा वरडा ना.
नको
तुम्ही कुठे बसलाय?
ना.
हव्या
हव्याने आला. ओ बाबा थांब ना, ठेव ना ठेव ना ठेव ना, तसा ठेव ना, थांब ना, दाखव ना इकडे.
रोशन रोशन इकडे, रोशन व्हिडिओ बाहेर का
रोशन भाई इधर देख, इकडं देख. आय शपथ टोपी तुला पण घे.
म्हणा ए फाडून गेला.
ओ बाबा काम फिटे किती मोठा नाही नाही मग डबा राहून दे नाही तर. बाबा मियाला बिचारा लय मोठा होता मियाला. ही ही ही
जरी ओपन पकड रोशन.
अर्धा गेला असता. थांब ना थांब ना, त्या आईला रोशननी घामत घातला इकडं.
थांब ना तू, थांब ना.
फिट एक नंबर काम, एक नंबर. बाबा काम फिटे काम फिटे. कानोचा बाई कानोचा यो देखो रे रानोशा रामोशा भाई रामोशा काम फिट पच्चीस. थोडासा गाणी पण बोलायला लागतंय मुंग्या, लोक व्हिडिओ कशी बघतील. थांब ग तू नको मोठा. हो हो थांब, याला घेतो मी जरा. <laughs> लांब जाऊ दे पराला पाण्यान बिल्यानंतर जिवंत आहे भाई, जिवंत काम पच्चीस. मग यार पकडतो का नाही तुला? हो wow nice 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 nice.
ये युट्यूब लाईव्ह
दिसलं का रे भाई? रोशन भावाने काम फत्ते केलेले, मंग्या भावाने भरपूर साथ दिलेले. आणि माझा टप आहे हा, असं नाही पाण्यावर तरंगतो, सोडून दे बघू. हा असं तरंगतो तो <laughs> एकदम. आणि बाब्या आता आलेले असू दे, पण पण लकी आहे.
तो पण ट्रेनला, तो पण ट्रेनला अंडन करून अंडन करून ट्रेनला
सो आता आपल्याला माझ्या माझ्या मनासारखं मासं तर सध्या भेटलेले आहेत. मी लय खुश आहे, अतिशय खुश आहे. आणि सगळ्यात शेवटला तुम्हाला ते मासं मी असं सांडून दाखवीन.
रेनकोट घालून घे ना.
आयुष्यपत काय होता, मोठा होता का
हा असं आहे तो डेली बघ इकडे पाती आहे.
पाती? तर पाती आलेले, पातीच्या पिल्ले आलेले.
मला रेनकोट तुला करायला लावला, तुला वाटतं जागा नाही शिकला.
हे तुझा बाप कुठे रे पात्या छोट्या?
रेनकोट नसता करला तर पिशवी घातली असती. पिशवी बघ फाडून मासा दिले आमचे बघ.
एक किलोच्या आसपास मासे गेले.
घे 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 घे. ही मंग मंग्या पिशवीन घे ना.
उशीर
काम पचास. बॅटरी राहू दे ना चालू आता.
ही बॅटरी आहे ना, तिला
ती मंग्या चालू कर.
चालू आहे.
अरे पडतील ना.
नाही ना तू.
ओ हो, तिथं पण दोन तीन पकडलं त्या एक अनुशी. परम भाऊनी पण पकडलाय रे. कसा काम आहे, जास्त निपलू नको.
पिशवीन दाखव त्याला, पिशवीन ते पिशवीन बघे.
यो जितूचा मेव ना का?
अजय त्याचा पण नाव.
दाव दाख इकडे इकडे दाखव ना.
हा
सोर ना जरा, लाल मना पण करू दे ना जरा त्याची. सो कसा काम आहे.
येऊ बघ कसा काम आहे.
आई तोरला तोरला याला मी तोरला कोयत्या खाली. परम भाऊ पण तोरीला आता बघा. एक मिनिट फक्त चालूच राहू दे. कोयता अरे म्हशीच्या जत्रातला घेतलाय तो. कसा आहे, भारी आहे ना? भारी आहेत का तुम्ही? कुठले आला?
तुम्ही कुठून केलं?
मी तिकडून आला, भेंडीवरची आला. हो आला का? एक मिनिट, तू एक तरी तोर ना पटकन. भाई यो इकडं ताला दिसतो का तुम्हाला? नाही दिसणार, मना दिसतो.
कसली बघ.
बाबा हे बघ, थांब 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 जरा, दाखव इकडे, दाखव व्यवस्थित. ओ बघ जाग्यावर तोरली बाईनी. एक नंबर काम भाईचा आहे. माझा कोयता काही नाही, याला गंज लागलाय, त्या काही कामाचा नाही. नाही पण मासा पकडासाठी यूज करतो आम्ही फक्त. तू बेकार तोडतो रे पण, खरे बेकार तोडतो तू. हा बेकार काम आहे भाऊचा. एक सेकंदात तोडली बाईनी, तरी पण चष्मा लावलाय. अभी के अभी तोडा ना इसको भाई. थांब रे, कुठं चालला? डोकाच उडवला त्याचा रे. सॉरी हा, सॉरी शक्तिमान, इसका डोका उडवला. सॉरी शक्तिमान, खिशात टाकायला लागला. आता आपण कोयता ठेवला इथं थोडासा, आता दगडी आहे तिथं चाफाला जाऊ, बघू काय भेटताय. येस, सो फायनली मित्रांनो, काय गेला नाही पाहिजे भाई, व्हिडिओ मध्ये दाखवायचे. ला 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 ला, मल्या पकडला. ओ my God, छोटा का होईना पण हाताखाली दगडीच्या मासला पकड काढलाय आपण. मिलता है उधर, चापू थोड़ा सा. उल्टा नहीं चापने का, मासा नीचे आता है, उल्टा चापता है तुम लोग.
टाइमपास हात टाकायला काय जात? माझा हात.
तुझा हात आहे का? <laughs> लपडा हो गया. <laughs> त्याचा हात निघला तो. एकमेकाचा हात पकडून योबो योबो करतो. अरे चंगुल से बनना मुमकिन ही नहीं रे बाबा.
हा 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 बाबा यो काटा मारतो ना रे पण. ए कुठे आहे रे? आजा इकडे ये ना, ये ना, यो काटा मारील माझ्या. बाबा मोठा काय येडा आहे का तू? हे लवकर, मी दोन तीन मारलं तर माझ्या खिशान पण आहे. आजा आपला पण काम खराब आहे, नेम बेकार आहे आपला.
जोडीला माणसं आपल्या कमी पडतात, नशीब तू आलाय.
डावा ते खिशातल्या करायला लागते.
तुझं या आहे कुठं डबा?
डबा तिकडे मंग्यासाई घेतलाय ना. नाही बाई हात नाही, यो हाताखाली पकडले.
तो आला का? तो पोरगा आला? पोरगा आला तो?
हो यो हाताखाली पकडलाय. ये मलिया आई झवली पळाला माता. आ हा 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 तात्या कुठे जाणार तात्या? काढला ना काम तुझा. पापू पीश, पापू पीश. परत पातीचा पिला मारला.
अरे त्याच्यावर मोठा मी मारला नाही.
अरे तू तू नुसती स्वतःचीच लाल कर, थोडी तर माझी करू दे ना. मी पात्याचा पिला मारलाय ना, शांत बसला जरा. आता पालाला
चाटा पडेल माझ्या या वरान.
खरी. अच्छा आयला तू डेंजर आहेस खरोखर, तुला मानला पाहिजे भाई. ये देखो, ये देखो, अरे भाई ये देखो पूरा मछली भरा है. ये बड़ा है, इसको पकड़ना पड़ेगा.
हाँ बड़ा है,
फिर ये देखना कितना बड़ा है. चाहिएगा तेरे को?
डाल दो.
ये लो रोक, ये घे, थांब त्याला देतो आता. ये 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 मैं रख लेता हूँ, ये मैं रख लेता हूँ.
हाँ रख लो भाई, रख लो रख लो रख लो भाई, खाली टॉर्च दिखाओ.
हाँ ए भाई हो गया. हा काय झाला?
बहुत बड़ा बड़ा है,
वाव
एक नंबर. कहाँ से पकड़ा भाई?
इतना बडा चिंबोरा पकडा रे, चिंबोरी. टाक टाक नांग्यानं त्याला खिलटोक.
मेरे को झाड़ भर
ओ भाई ओ भाई ओ भाई किधर जा रहा रे भाई? ये देख काय नाही, डायरेक्ट डायरेक्ट गावतावे, डायरेक्ट गावताव.
इतना बड़ा बड़ा मिली ना तो
काय टेन्शन नाही घ्यायचा आपण, बारीक बारीक काही नाही होत, पकडू त्यांना काहीतरी मदत छोटी मोठी. ते आयला खिशातल्या पराला लागलं रे ते.
भाई तुम्हारा टॉर्च दिखाओ.
मल्या कुठं पडून चाललाय. ये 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 पीछे, अरे हाथ हाय कितने इधर इधर मासा है और किधर देख रहा तू? ओ
मैं तुम्हारे आगे
ये देखो आगे वाला, ये पीछे वाला, क्या
मत मजे लो मजे लो. अरे तेरी माँ की बड़ी है.
भाई ये देखो ना, ये तीन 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 तीन.
अरे तेरी माँ की, रुक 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 रुक.
हे बघा ना, हे बघा असं सोडायला लागलं गाबूल.
तुमको क्या लगा घास में तो मच्छी रहती है, हम लोग ज्यादा करके घास में ही पकड़ते भाई.
तेरा मले आ जाएगा, भाग जा. अरे यार
भाई तुम टॉर्च दिखाओ बस.
नहीं अभी जा रहा मैं.
कहाँ जा रहे हो?
ये देखो, ये पकड़ो, ये बड़ा, बड़ा वाला पकड़ो. अरे कितना यार, यार क्या कर रहा है तू?
अरे
अरे देख रही यार कितना बड़ा बड़ा जा रहा है तेरे हाथ से.
है है पकड़ा भाई.
पकड़ा, थैला भर ले. ये देख अभी मैं भी पकड़ता हूँ.
अरे बहुत बड़ा है भाई.
अरे बा मोठे आहेत रे परम, टोके मोठे आहेत ना. हम्म हे घे ना, हे का बारीक आहे का ना? रस्त्यावर पडलेले आहेत ना, त्यांना फक्त उचलात आहेत ना बाई, फक्त उचलात आहेत.
चल तिकडे करवायला मारायला चल.
करवाला जाऊन दे तुझा.
ये देखो भाई क्या पकड़ा
ओ बाप रे, देख किसने हाथ से पकड़ा है.
मंगूर.
मंगूर ने चिचा बोलते उसको.
शीशा या मामा काका.
मामा काका आजो बोल त्याला एरिया. हे बघ ना ते. काय करू आता?
मला असं वाटतं का माझ्या खिशात काहीतरी आहे, त्याच्यामुळे तुम्ही काढायला सांगतोय. व्यवस्थित काढा आणि खिशातले मळेच काढ,
मग डाकू काढू दुसरा.
दुसरा डाकू काढशील नाही तर बाहेर त्याला.
काय रे फातरा आहे काय त्यानं?
नाही तो आपण आहे ना चिचा. यो बघ ना, यो बघ ना बाई, यो बघ ना, इथं मारला ना त्याला पकडला. यो घे, यो घे, शूटिंग घेतले ना, कसा काम काढलाय तो. अर्धा डोका गेला बघ, पकड लवकर डोका. अरे क्या यार परम भाई, मैंने भी भाई जोडी जोडी आली ती, त्यांनी मोठा मारला, मी बारका काय होईना पण मारला.
भाई अपना हिसाब है.
काम पच्चीस घाम पोरलाय की चार पटका मारला तेव्हा पाचव्या पटक्याला मेलाय. चिच्चा आहे का काय आहे काही समज नाही. हम्म बाबा अर्धा तुकडा पाट्या होता रा रे, तेव्हा तो एकदम चाप्टरगिरीवर पलत होता. समजा आता अर्धा तुकडा तिथं असेल याच्या खाली. यस ब्रो, ये देख, वो भी लेने का, वो फ्रेश है ना अभी, उसका टुकड़ा अभी फ्रेश है. यालाच लागतं त्याला. ये रे का तुम्ही, मी तिथे याराव. अरे इतकं पण तो मारलाय ना माझे, म्हणजे तो मेला होता येड्याव. अरे देवा, जस्ट लाईक म्हणजे ती जोडी होती, त्याला मारला मी नी, जोडी एक पुढे पळाली. अरे रे कोणी
नुसती खांद्यावर तलवार घेऊन फिरतो.
आई शपथ, ए किती मारलं या व्हिडिओ मध्ये येत ना, जा मारलं तुम्ही भाई.
बघितलं तिथं बातमी डायरेक्ट तुझी पेपराला. प्रसाद टोलेने पन्नास किलो मासे मारले.
अरे हे बघ, हे बघ, हे बघ, मारलं ते हात याच्या खाली मारलं ते, या कशा खाली, कोयत्या खाली.
छवली. तुझा नादच नाही रे बाबा.
अरे तिथं जाम आई शपथ, तू जाम यायला तुम्हाला टिंगल वाटते. ए मग काल इथं नाही भेटत आता.
ते मासे आणतात तिकडे.
ओ वाव, ही थांबता पलल. अरे बाबिया सवाला खतरनाक. उई, थांब थांब पिशवी घे.
दाबोली छोटे बघ,
अरे फाटले कुठं?
टाकू लगेच,
ऊ वाव बाब्या बाब्या वरता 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 तिथल्या निंगल.
टाकून घे बाब्या. नाही
अरे निंगल तर बोलतो नाही,
ये पटकन टाक.
म्हणजे असा घेऊन टाकता का?
तसं टाका फार फार
लाव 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 मंग्या लाव. अरे मंग्या लाव. आईला मोठी कदर हे झाली एक नंबर.
थांब बॅट बॅटरी बंद, बॅटरी बंद कर ना तिकडे नको मारू.
गाव एक गावान दोन तुकडं तुझं करीन मी. नाव स्टेशनच्या त्यांना खिंडीपाडा गेटला आता येत नव्हता. बोंग मास शानपणा
नावरला आलो ती मेहरबानी तर. आम्ही ट्रेन मधल्या उडी टाकणार होतो, राहू स्टेशनला ट्रेन मध्ये उडी मारणार होतो आम्ही.
नाऊरला आलो ती मेहरबानी कर बोलतो. बोंग बोंगा मास बोंग.
बाईक बाईक आलो असतो,
बाईक आला असता तुम्ही, आला असता ना घंटा.
बाईक आलो असतो. मला ते
आम्ही स्टेशनला उडी मारणार होतो ठाण्यावाला डायरेक्ट उरी.
हम्म बोंगा मासा.
चला खावा आता.
हा फ्रेश होतील ते. अरे जिवंत पलतील ना अख. बाबा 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 बाबा
या
ला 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 ला.
ए ती पहिलीच करवाली होती आपल्याला.
ही बघ, ही पहिल्या श्रावणात आली होती कारवाली, पहिल्या श्रावणात आली होती.
बादल बरसा
चा दो चोली आ, सावन को पाणी.
सावन का पानी.
बस का शायनिंग मारायच्याच कामात आहेस.
वाजू
वास सुटला ना जरा जरा ना. पाण्यात धुवून येतो का एकदा?
आपण धर ना जरा.
पाती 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 पाती. क्या गुंडा बनेगा ये देख, सब इसने पकड़ा है. हम सब बगने वाले हैं. काय करू, हमको पाग नहीं टाकता आता और हमारे हाथ में पाग ही नहीं है.
देखो ये देखो पाती का पाती का पिल्ला.
पाती का पिल्ला, उसको विचार उसका पप्पा किधर है. आता पोहता देव. हे बघ हे बघ आता कसं फ्रेश झालं बघ लगेच, समजला का? फ्रेश नाही टाक पटापट. बाबे यार चालाकी कर ना बाबे यार. एवढे मारले पण सगळ्यात मोठा जीवनदान दिलेले चिंबोरीला. जा सिमरन जिले आपली जिंदगी. आय बघला भाई, टोलेशी पंगा नाही देणे का. टोले जर पोयता असल्यावर आता नाही जाऊ. काय बोललो? पोयता असल्यावर जवळ आता नाही. इकडून टाक ना, उघडतो का अख्खा. कसा काम केला बघला. त्याला दाखव त्याला दाखव, एवढ्या पाण्यात तुरले म्हणजे इथं मासा आहे त्याचा अर्थ. ए घागर घेऊन घागर घेऊन घागर घेऊन निघाली पाल्या गवलन. मागच्या मागच्या ब्लॉग मध्ये मंग्या होता.
ए जितू दा, कुठे ठेवलं तुम्ही? इथं ठेवले ते टाकलं गाडीत परत मारताना.
फोन कर घरी. घरून कॉल यायला लागलेत, याला कॉल करायला लागेल.
हा आले का फोन?
ओके
हेमंतचा कॉल आलता आता. भाऊ दाखव खजाना.
यो ह्या ला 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 कोयत्या खाली किती तोडलं तू?
जागेवाला
तू फक्त व्हिडिओ बघ, कोयत्या खाली किती तोडलं ना
ठीक आहे, मी बघतो तुझा.
नुसती तोरली.
बघ.
तोरली आमचा तोरलीवाला आहे.
ये चल ये चल ये दादा.
चल चल पटापट पटापट पटापट.
चलो अजून भेटलाय बघा, ओळखला पण हा. ओळखतं मस्त मासं बिसं पकडायला आलाय पण ओळखतं तर बरं वाटतंय. आयो बोलतो आयो. हे बघ असं सोल पडलं, पण आमचा प्रॉब्लेम झालाय जरा, भाऊला निघायचे ना, याला ड्युटीवर जायचे. मी शेल घेतले ना, ह्या एक बाई सारखा याला आणावा नाही, मंग्याला परत नाही. मंग्याला मंगूर मासं मारलं तर अजिबात आणणार नाही. चल ना घरी, चल ना घरी, चल ना घरी, काय चालला चल ना घरी. हे दोघं आठ वर म्हणजे यांचा काही नाही, यांना इथं ठेवलं तरी चालतील. अगं राहता का तुम्ही? तुम्ही राहता?
रोशन टावेल बघ.
ते बाई आता इश्यू मी रिटर्न पण यायला बसला, माझी नाही इच्छा जायची.
गेला थांबतो आम्ही.
सो फायनली मित्रांनो, मंग्याला घरून जास्त कॉल आल्यामुळे आम्ही आता निघतोय. मला जितू पण बघायला नाही भेटला. Love you darling Jitu. Mangya काय ऐके नाही, मंग्याची बॉडी काय आता त्याला काय आता नेक्स्ट टाइम मंग्याला आणायचा नाही एवढा माझा नक्की ठरलाय, कारण तर मला अखेरात जागायला लागते. या काय असा उचूक मुचूक आपल्याला जमत नाही. गाडी एवढी भिजवायची तर भिजवायची आणि त्याच्यात आहे अर्धी रात.
सरला.
शी, मजा नाही आली मंग्या तुझ्या मुलं.
असं नाही रे, त्याची पण
पण जाते भाऊच्या काच पण लागली, त्याच्यामुळं निघलो.
एकट्याने हजार पाक टाकलं असेल त्याने, हजार शेवट.
हजार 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 शेव टाकल्या भाऊनी.
हजार हजार हजार.
पण आता तो बोलत असेल कॅमेरा पण फिरू नको, गाडी वलवून नसेल, कारण त्याच्या पायातल्या निघतो रक्त. सो आता आम्ही इथून मारतो कल्टी. अं, गोटी चलो
रोश रोशन म्हात्रे,
कल्टी मार.
कल्टी मार. आता निघतो आपण इथं. इथंच ब्लॉगला एंड करतो, कारण आता तुम्हाला मी मासं त्यांना देत होतो. जितूला फोन लावला होता, जितू बोलतो नको.
रोशन बायकर.
बाय करा रे.
बाय.
बाय. मी पण आहे इथे,
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पण आहे इथे.
जरा कष्ट केलं, बहुत कष्ट.
छोटू, मी पण आहे.
लय रोशन भाऊनी कष्ट केलं. मी पण तलवारी मारल्यात, असा काय नाही, कोयता मारलाय थोडासा ना. मग या दोन गाव डायरेक्ट दोन तुकडे.
डायरेक्ट दोन गाव.
ती दुसरा तुकडा पकडला का तिचा?
काय नाही भेटला.
नाही ना. सो मित्रांनो, आपण इथेच ब्लॉगला एंड करतोय ना. तुम्हाला नाही एंड म्हणजे नाही, मी घरी गेलो थोडंसं मासा दाखवेन माझ्या वाट्याचं. <laughs> Okay, so bye बाय.
वाटायचं म्हणजे बऱ्यापैकी.